ते पटकन काढून घ्यावी.
हॅलो हॅलो बांगड्याची माळ लिंबावानी डोळे उभी हाय नदीच्या काठाला, होय ग उभी हाय नदीच्या काठाला, लकबा उतरा झाला लकबा उतरा झाला.
यार बोलू की का लवकर?
आता जातो बघा, ताबडतोब घेऊन
जा जा लवकर ये.
आले आले सरपंच आले आले.
राम राम सरपंच साहेब, राम राम.
अरे सूर्यगावचा कदमचा कोण म्हणतो येत नाही, कोण म्हणतो येत नाही.
आले बिना येत नाही.
आला रे आला. कोण आहे रे तो तिथं? गाढवा.
सरपंच साहेब बसा. मंडळी
गावकरी मंडळी बसून घ्या.
आला रे आला. ए बावळे, तुला किती वेळा सांगायचं?
अरे आनंदराव
इथं गावातली नाना, आबा, तात्या कोण प्रतिष्ठित मंडळी कशी दिसत नाही.
खाली बसली.
अहो अहो सरपंच, तुम्ही त्यांच्या नाकाव टिचून आपलं उभा कप पॅनल उडून आणलंय आणि या सरपंच पदाच्या खुर्चीवर बसलाय, हेच त्यांना झोंबलंय म्हणून आले असते. कधीतरी आम्हाला बी प्रतिष्ठित म्हणा की का बिघडतंय होय?
बरं तुम्ही प्रतिष्ठित.
अहो पण आम्ही गावकऱ्यांनी तुमचा सत्कार घ्यायचा ठेवू नाही.
मंडळी मंडळी सभेला सुरुवात करण्यापूर्वी साऱ्या गावाच्या वतीनं श्रीफळ देऊन व हार घालून मी सरपंचाचा सत्कार करीत आहे. त्याच्या त्यांनी सरपंचाने त्याचा स्वीकार करावा.
आपल्या गावचे लाडके सरपंच काय केलं? बापू, या सत्काराला उत्तर म्हणून आपल्याला काही चार शब्द सांगणार आहेत, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगतो. भले टाळ्या.
सूर्याजीराव देशमुखांचा.
अरे विजय!
सरपंच साहेबांनी आपल्याला चार शब्द सांगावेत अशी मी त्यांना विनंती करतो. टाळ्या.
तर गावकरी बंधूंनो आणि भगिनीनो,
अ मालक, इथं भगिनी नाही.
आधी बघितलंयस का? अरे चिमण्या, खाली बघ.
त्याच्यावर रिमांड काढा, त्याला अक्कल येणार नाही, त्याला हंटरची भाषा कळती.
तर तर गावकरी मंडळी, आपण सर्वांनी मला बहुमतानं निवडून दिला आणि या गावचं सरपंच केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार आहे. या गावचा सरपंच म्हणून या नात्यानं या सत्कार समारंभात एवढेच वचन देतो की या गावात पिण्याची पाण्याची सोय, लाईटची सोय, बंधारे, पाझर तलाव असे अनेक अडून राहिलेली कामं मी लवकरच उर्वरित करण्याचा प्रयत्न करीन. मंडळी, या आपल्या गावच्या राजकारणाला नवीन दिशा मिळाली यातच मला समाधान आहे. एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ माता.
नाही नाही ए, जमाई. नाही नाही सरपंच, तुम्ही आता काय काय वचनं दिली का नाही बर का, ती बाजूला राहू द्या. ह्यो ह्यो गडी आमचा बिन लग्नाचा राहिलाय, तेवढा त्याचा राव लग्नाचा बघा लई कोलात आहे.
अरे तूच गावात गावात तुलाच माझी किंमत आहे.
हा हा काढला का नाही?
महत्वाचा मुद्दा काढलाय.
हा, अरे मला तुझी काळजी आहे म्हणून मांडतोय ना.
अरे फाकड्या बास, बायोडाटा तयार करायचा, बायोडाटा
हा, कुणाला द्यायचा?
अरे तुम्ही दोघं कशाला आहे?
हा बरोबर आहे बर का, तेवढा सरपंच ध्यानानं करा. गावात बरीच खोंड आपलं पोरं मोकळे आहे ती. हो हा हा जाऊ
आपण एक दिवस काय करू, गाडी करून नांदेडला जाऊ.
एक दिवस नाही, आता शब्द दिलाय दोन मिनिटापूर्वी, खोळाबलेली कामं पूर्ण करीन, पट्टू नका म्हणजे झाले.
बरोबर करूया आपण, तुम्ही शांत राहता.
अरे बघा,
हा.
गावकरी बंधूंनो, या सत्कार प्रसंगी शेवंताबाई कोल्हापूरकरीन हिचा तमाशा ठेवला आहे. तमाशाची संगीतबारी लगेच सुरू होणार आहे, तेव्हा तुम्ही सर्वांनी शांतता राखावी.
अरे वा,
अरे सखी हरी, अरे झाली का नाही बाईकची तयारी?
हा.
बघा लवकर.
कर म्हणावं लवकर सुरुवात. अरे माणसं लांबली आहे का मगा त्यांना तरतळ येते.
अरे बांगडीवाल्या, अरे कलईवाल्या, आ, बोलवा की त्या शेवंताबाईला लवकर.
हा पण चिमणोजीराव, आता जो पट्ट्या गेला आणि बायला वडीतच घेऊन आला बघा.
अरे उलटा वरच्या शान्या, अरे तिला वडीत आणायला काय म- अं, कासऱ्याने बांधलेली ती म्हस आहे वय.
अरे बोलवतोस का नाही त्या म्हशीला?
ए,
अहो, त्या बाईला हो.
हा बोलवतो बोलवतो आत्ता. ओ शेवंताबाई, ओ शेवंताबाई,
हवा गेली. अरे तुला जमाना झालंय, तुझा आवाज बसलाय. हा? आलं आलं आलं, बिनदाव्याचं जनावरच आलं.
आलं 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 आलं.
अरे नाचतंय कसं बघ, कसं नाचतंय.
आहे का त्याला दावा बघ बरं.
कसा दावण आणतो वर.
काय नाही स्वतः काय.
अहो पाहुण, नव नव काय झालं एवढं कोकलायला?
अ. अरे मर्दा, नव नव झाला का का तुझ्या त्या बाईचा सगळा नट्टा पट्टा आल्या का? सगळं पब्लिक कसं हात घाईवर आलंय का बघ. बोलू बोलू.
आता ग बाया, काय म्हणावं या शिमग्यातल्या सोंगास.
हं.
अव जरा कळ काढा की, येईलच की आता ती बाहेर.
हा, नाही पण जरा कळलंय झाली.
अरे नाच्या, नवं ते काय शेवटच्या फेसाला लागली होय. बोलव लवकर त्या बाईला.
ए चिकन्या, अरे काय भानगड आहे? अरे सारी माणसं कशी ताटकळून गेली ती.
सरपंच, मी घेऊनच येऊ का तिला?
जावा जावा बघा.
ए, शेवंता!
वय वय बोलायचं की मालक.
शेवंता!
ये की बाई लवकर.
हो?
राम राम मंडळी, राम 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 राम.
राम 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 राम.
आलं ग बाया, आलं माझ्या जीवाचं पाखरू.
शेवंताबाईचा तमाशा जोरातच दिसतोय बर का.
मग माझा सगळा फडच घेऊन आली.
अगं ए शेवंता, अशी मोर ये.
काय? हा.
एक झक्कास पैकी लावणी झाली पाहिजे. एक पाचशेची नोट, हिरवीगार नोट देतो तुला.
दे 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 लवकर दे.
हा तुझ्याकडे आहे का माझ्याकडे देऊ?
आधी आहे काढ.
गावली आधी.
सगळ्यात कुठं खाली पडली का काय आहे ना गाव ना मेंढ्या गेली वाटतं.
हम गावली.
म्हणजे पाच हा.
मंडळी, या पाचशेच्या नोटीचं काय म्हणणं आहे बरं?
ए, इकडे ये. हिला म्हणणं असं आहे, एक फर्स्ट क्लास लावणी झाली पाहिजे.
लावणी झाली पाहिजे.
हा.
लावणी व्हायची वय पाहुणा?
हा.
कोणची लावणी म्हणू?
म्हण की.
तुझ्या मर्जीतली.
माझ्या मर्जीतली? अगं बाय, हे पाहुणा लयच की बोलतोय या.
मग बोलल्याशिवाय काय होतंय बे तेव्हा?
ऐका ना.
सरपंचाचा तो खास आहे.
खास आहे वय पाहुणा.
मग बर का ए
आवा जरा या की.
हा.
तुम्ही का नाही लय भारी दिसता.
बर.
अय्यो.
हे माझा नंबर लागलाय, तुम्ही साठ वा.
हा?
नाही साईडला चला.
तुझा लागणारच आता.
पाहुणा, खास तुमच्यासाठी प्रीतीच्या झुल्यात झुलवा.
हा. अरे वा, जुलवा मला या, ओके.
हा, ओके, बर बर, घ्या बसून.
सरपंच, ओ सरपंच, बायोडाटा घेऊन बघा तेवढं.